महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी म्हणजे की बघा आता बारावा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये आता जमा झालेला आहे. तर बघा आता S M S आलेले आहे. तर आजच सात जुलै म्हणजे सोमवारच्या दिवशी बघा आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झालेले आहे. तर बघा आता की तुम्ही कोणत्या राज्यात आहेत आणि तुमच्या राज्यामध्ये म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता तर त्या राज्यामध्ये पैसे आलेले आहेत किंवा नाही तर तसंही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघा आता तुम्ही जर नाशिकमध्ये असाल तर तुम्ही नाशिक पैसे आले तर असे टाईप करून कमेंटमध्ये जरूर कळवू शकता. परत जालना, बुलढाणा तर तुम्ही पैसे आले म्हणून जरूर कळवा आणि ज्या महिलांना जर पैसे आले नसतील तर त्यांनी नाही म्हणून सुद्धा कळवू शकता. तर बघा आता हे योजनेचे दीड हजार रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजेच की आत्ताच मेसेज आलेला आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.